नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कारलं बनवून दाखवणार आहे. अगदी चटपटीत आणि चमचमीत असं कारलं बनवून दाखवणार आहे. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही, कांदा खोबऱ्याचं वगैरे. फक्त खडे मसाले मी वापरलेले आहेत आणि हे 5-6 दिवस तरी आरामात टिकतं कारलं. तर चला आपण सुरुवात करूया. तर मी 4-5 कारली घेतलेली आहेत, 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पोपटी कलरच्या, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 10-12, 2 फोडी घेतलेल्या आहेत लिंबाच्या, तुम्ही जास्तही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. लवंग, काळी मिरी, दालचिनी, जिरं, धणे, मेथी आणि मोहरी. तर हे मी वाटण्यासाठी घेतलेले आहेत. तर कारल्याच्या मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, काही अख्ख्या ठेवलेल्या आहेत, काही त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हवे तसे तुम्ही कट करून घेऊ शकता कारलं. तर हे कारलं मी स्वच्छ धुवून घेते. आता इकडे आपण आधी हे खडे मसाले सगळे भाजून घेऊया. लवंग, काळी मिरी, दालचिनी, धणे, मेथी आणि मोहरी. तर हे आपण भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित मंद आचेवरती. आणि भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, पण जास्त बारीक पावडरही करायची नाही आहे याची, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे. मिक्सरला लावून घेते आता. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक करायचं आहे, जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही. आता हे कुकरमध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. तेल टाकून घेते.
ती पण मागीतलं करते.
तेल गरम झालं की कढीपत्ता टाकून घेते.
लसूण बघा दाखव.
हे लसूण फक्त असं ठेचून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही केलेला आहे, असा मोठा मोठाच ठेवलेला आहे.
केस नाही
तो लसूण टाकून घेते. लसूण परतून घेऊया व्यवस्थित. आता ह्या मिरच्या आपण टाकून घ्यायच्यात. मिरच्या मी मधून कट करून त्याचे 2 तुकडे केलेले आहेत. तर मिरच्याही व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता लिंबाच्या फोडी पण टाकून घेते. तेही सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊया. हिंग टाकते थोडंसं. आता हे सगळं व्यवस्थित परतून झालं की मग याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. कारली टाकून घेऊ आता याच्यामध्ये धुतलेली आणि हे सगळं असं एकजीव करून घेऊया. व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं आहे. हळद टाकून घेते. हळद टाकल्याच्या नंतर पण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये हे खडे मसाले जे बारीक केलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहे आणि हे सगळं आपण आता एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता झाकण आपण अलगद ठेवायचं आहे आणि 1 मिनिटभर वाफ काढायची आहे, जेणेकरून सगळा मसाला कारल्याला व्यवस्थित लागला जाईल. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. तर अजून थोडा वेळ ठेवूया आपण झाकण. मस्त मसाला लागलेला आहे कारल्याला.
मोबाईल
आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्ध्या ग्लासापेक्षाही कमी पाणी घेतलेलं आहे मी. आता हे पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे कुकरची,
एक शिटी द्यायची का?
व्यवस्थित शिजण्यासाठी. तर एक शिटी झालेली आहे, कुकरही थंड झालेलं आहे. आपण उघडून बघूया. तर मस्त असं चमचमीत कारलं तयार झालेलं आहे. सगळ्यांना आवडेल हे, नक्की तुम्ही करून बघा. आणि मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
राहू दे.
आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.